शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल घरफोडीचे गंभीर गुन्हे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पथकाने उघडकीस आणले असून संशयितांनी घरफोडीतील सोने व चांदीचे दागिने विक्री केलेल्या चोपडा इथून तीन लाख सदतीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यास पथकाला यश आले आहे. शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने शिरपूर शहरात दरोडा घालण्याची पूर्वतयारीत असलेल्या राजेंद्र सिंग उर्फ राजन प्रीतम सिंग बरणाला वय सव्वीस, ईश्वर सिंग नुरबिन सिंग चावला वय तेवीस, दोन्ही राहणार उमरटी, तालुका वर्ला, जिल्हा बडवाणी, राज्य मध्य प्रदेश यांना शहर पोलिसांच्या डीबी पथकाने काही दिवसांपूर्वी ताब्यात घेतले होते. दरम्यान न्यायालयाने न्यायालयीन कोठडी दिल्यानंतर पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी P S I Hemant Khairnar यांनी शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हे उघडकीस येण्याच्या संशयावरून पुन्हा ताब्यात घेत चौकशी केली असता संशयितांनी श्री साई समर्थनगर, मांडळ शिवारातील हॉटेल साहेबामागे, व्यंकटेश नगर आणि निमझरी नाक्यावरील गुरुदत्त कॉलनी असे तीन घरफोडी करून सोन्याचे चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी केल्याची कबुली देत दागिने विक्री केलेल्या चोपडा शहरातील मानक ज्वेलर्सच्या सोनाराकडून तीन लाख सदतीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीची सोन्याची व चांदीच्या दागिन्यांची लगड हस्तगत करून जप्त केली आहे. त्यामुळे शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने शहर पोलीस ठाण्यात दाखल तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
काही दिवसापूर्वी दरोड्याच्या तयारीत असलेल्या दोन आरोपींना शिरपूर शहर पोलिसांनी अटक केली होती. त्यांनी शिरपूर शहर पोस्टे हद्दीमध्ये तीन घरफोड्या केल्याचे कबूल केलेले आहे. त्यांनी चोरी केलेले सोने हे चोपडा येथील मानक ज्वेलर्सला विकलेले होते. त्या मानक ज्वेलर्सकडून जवळपास तीन लाख सदोतीस हजार रुपयाचा मुद्देमाल सोने आणि चांदी हस्तगत केलेला आहे आणि तीन घरफोडीचे गुन्हे उघडकीस केलेले आहेत.